गेल्या पंधरा दिवसापासून तुळजापूर तालुका, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावात तुफान पाऊस पडू लागल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह मध्यम प्रकल्प एकरूख तालुका उत्तर सोलापूर हिप्परगा तलावात येत असून आज मितीस हा प्रकल्प ऐंशी टक्केच्या वर भरला आहे. दरम्यान वरील पाण्याचा प्रवाह असाच चालू राहिल्यास सांडव्यातून येणारे पाणी शहरातील काही सखल भागात जमा होण्याची भीती आहे. यामुळे पाटबंधारे विभागाकडून सोलापूर शहर व परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी, काटगाव, पिंपळा खुर्द, पिंपळा बुद्रुक, देवकुरळी, सुरतगाव, माळुंब्रा, सांगवी, वडगाव आदी भागात तुफान पाऊस पडत असल्याने या भागातील सर्व साठवण तलाव भरून सांडवे वाहत आहेत. त्याचबरोबर उत्तर व दक्षिण सोलापूर तालुक्यातील मार्डी, होनसळ, राळेरास, उळेगाव, गंगेवाडी, कासेगाव आदी ठिकाणीही मुसळधार पाऊस होत असल्याने या भागातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हिप्परगा तलावात येत आहे. त्यामुळे हा प्रकल्प शंभर टक्के भरून याचा विसर्ग दोन्ही सांडव्यांद्वारे अनियंत्रित प्रवाह होऊन शहर आणि परिसरातील सखल भागात म्हणजेच अवंतीनगर, वसंत विहार, गुलमोहर अपार्टमेंटमध्ये पाणी जमा होण्याची शक्यता आहे. तसेच जुना तुळजापूर नाका ते तळे हिप्परगा रस्ता, पर्ल गार्डन ते पोपल वस्ती परिसर, जुना कारंबा नाका ते भोगाव बार्शी रोड तसेच काही रस्ते व वाहतुकीचे पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तर याबाबत नागरिकांना सतर्कतेचा इशारा तीस मे रोजी एका निवेदनाद्वारे पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी दिला आहे.